दहिवडी पोलिसांनी पकडलेल्या भोंदूबाबाची सगळी चौकशी करून अटक केल्यानंतर त्याला न्यायालयाने आता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे मूळ जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील गोझर गावचा असणाऱ्या एकनाथ रघुनाथ शिंदे यांनी अशीच भगवी कपडे परिधान करून अनेक लोकांना गंडा घातला असल्याची शक्यता नाकारता येत नाही असा संशय दहिवडी पोलिसांना असल्यानं न्यायालयाकडे ना। भोंधूबाबासाठी पाच दिवसांची पोलीस कोठडी मागणी पोलिसांनी केली होती त्यानुसार एकनाथ रघुनाथ शिंदे वय वर्ष एकोणचाळीस याला पाच दिवसाच्या पोलीस कोठडीची शिक्षा सुनावली आहे त्याने शिंदे बुद्रुक हो येथील द्वारकाबाई विष्णू पुचेकर हिचा विश्वास संपादन करून स्वतःला तिचा मुलगा भासवून तिच्या मुलाच्या नावाने अनेक बनावट कागदपत्रे बनवून फसवणूक करून द्वारकाबाईंची प्रॉपर्टी हडप करण्याचा डाव ज्याप्रमाणे याने रचला होता त्याप्रमाणे अजून याने तुणाला गंडा घातलाय का याची सखोल चौकशी दहिवडी पोलिसांकडून करण्यात येणार